हे बघा, पाट्याच्या पाण्याने कसे केस निघले. एक एक असा वेगळा करून घ्यावा, इतके स्मूथ आणि सिल्की निघतात ना. मग मस्त सुकवले बाहेरच. आणि मग सकाळी दुसऱ्या दिवशी परत माझ्या नवऱ्याला आणायला गेले मी हायवेवर, कारण की ते फक्त लग्नासाठी 2 दिवस येणार होते आणि ते गिफ्ट पण तिकडूनच घेऊन आले. तिथं आम्ही एक गिफ्ट घेतलं होतं, मग अजून एक गिफ्ट तिकडून घेऊन आले. मग मी त्यांची वाटच बघत उभे होते. 5 मिनटानंतर आले ते. मग घरी जाऊन मला रेडी पण व्हायचं होतं. आज म्हटलं ती साडी घालू, माझ्या भावाने दिलेली पैठणी. आणि आज मला पहिल्यांदा सिंगल पदर घ्यायचा होता. इतक्या दिवसांची इच्छा मी पूर्ण करून घेतली, कारण की ते होतच नाही नेहमी असं वरती वरती. आज म्हटलं काही ताण झाला ना तरी याला मी सिंगल पल्लूच घेणार. मग मी घेतलं आणि हे रेडीमेड जे आणलेलं होतं मंगळसूत्र घातलं. माझी मम्मी पण रेडी झाली. मग आम्ही सगळे निघालो. 1 ते 1.5 तासांचं अंतर होतं लग्नाचा विवाहस्थळ लोकेशन. मग आम्ही गेलो. सकाळी ऊनच होतं खूप, गरम तर इतकं होत होतं आणि साडी एवढी भारी जड तर खूप गरम होत होतं. गाडीत AC असल्यामुळं काही नाही वाटलं, पण तिथं पोहोचल्यानंतर नुसतं दमट वातावरण. माझ्या नवऱ्याची झोप झालेली नाही आहे बिचाऱ्यांची, प्रवासातून थकून आलेले. मी मात्र चांगली रेडी झाली आहे. स्वतःलाच बघून घेत होते, अरे वा चांगली दिसते. लग्नात याला DJ म्हटलं की लगेच कानाला त्रास होतो, हा येतच नाही त्यामुळं कुठंच. नवरदेवाने खाली येऊन आम्हाला welcome केलं, खूप छान वाटलं. आपण ज्याच्यासाठी आलो त्याला तर किंमत आहे आणि अशाच ठिकाणी जावं जिथं आपली किंमत आहे. आणि आम्हाला तिथं फेटे बांधले, खूप भारी वाटलं. विश्वमला पण मज्जा नाही आली, त्याला दिसायला छान वाटलं त्याला, पण हे मला जड होतं आहे, मला असं होतं आहे, मला टाईटच झालं. म्हटलं घाल रे, थोडा वेळ तरी घाल. मग तो बसला कसं तरी. आणि माझ्या पप्पांना पण घातला फेटा, बांधत होते तिथे लोक, असं स्टेपलर मारून काहीतरी पिन पण मारत होते. आणि त्यांनी मला पण विचारलं नंतर, माझ्या नवऱ्यालाही बांधला. आणि मग मला तर नव्हतंच असं काही अपेक्षा की मला पण बांधतील. म्हटलं आहे, कोणी बांधलेलं नव्हतं कारण लेडीजनी. मग त्यांनी मला विचारलं, म्हटलं हो हो ठीक आहे, मी पण बांधणार. मग एवढं सगळ्यांनी बांधलं होतं तर मग त्यांनी मला पण बांधलाच. आणि मग छान वाटलं पैठणीवर फेटा, वा वा महाराष्ट्रीयन एकदम. मग त्यांनी बांधला आणि छान वाटत होता त्या साडीवर. आणि मग आम्ही पहिल्यांदा विश्वमला जेवायलाच घेऊन गेलो डायरेक्ट, कारण की तो उपाशीच होता, 1 वाजलेला होता, इकडं लग्न लागत होतं. मग मी आले पटकन इकडं लग्न लागायच्या वेळेस. मग तिथं आजकाल मंगलाष्टक अशाच म्हणतात ना गाण्यात, तसंच चालू होतं. आणि जे लग्न लागलं, जे फटाकडे वाजायला लागले, मला वाटलं काहीतरी ॲक्सिडेंट झाला बाहेर फटाकडे. मग तो लोक पळत होते जेवणासाठी, तिकडं जेवणाचं व्यवस्था होती, सगळेजणं तिकडं पळत होते. आणि इकडं मस्त बारूड आलेला होता लग्नाचा. आणि हे माझे 2 हिरो चालत येत आहेत.
आणि मी मग काय, लग्नाच्या ठिकाणी काय बाकीचे लोक काय करतात, जेवतात, फोटो काढणे, व्हिडिओ काढणे, स्वतःचीच हौस करणे आणि तेच करतात. एवढं रेडी होऊन आपण कधी घरी फोटो काढणार ना? मग आम्ही तेच केलं, फोटो काढत बसलो. जेवण आम्ही दोघांनी नव्हते केलेले, फक्त विश्वमसाठी आम्ही त्याला चारलेलं आधी तिथं जाऊन, मग नंतर आम्ही गेलो. हे बघा, छान जेवण होतं, सोया पुलाव, शेव, बुंदी. खूप दिवसांनी बुंदी. आम्हाला तर तिकडं बुंदी हा आयटमच भेटत नाही आणि आजकाल पण गुलाबजाम हे ते करतात. हे बघा, मग आम्ही मस्त मस्त फोटो काढून घेतले आमच्या नातेवाईकांसोबत, मामाची मुलं, मावशीची मुलं, सगळ्यांनी फोटो काढले आणि मग काय आम्ही अपलोड पण केले ते. आणि ह्याच आठवणी राहतात नंतर. आणि मला खरंच साडी छान दिसत होती असं मला फोटोत कळालं. साडीच खूप भारी होती ॲक्च्युली. मग आम्ही जाताना माझ्या मामाच्या मुलीला आणि तिच्या मिस्टरांना घरी घेऊन गेलो की चला चला, ते खानदेशमध्ये राहतात, मग की चला खूप दिवसांनी आम्ही असा आग्रह करून त्यांना घरी घेऊन गेलो. आणि संध्याकाळी खूप भरून आलेलं वादळ, तरी आम्ही बाहेर गेलो गावात आणि पुन्हा तिथं फास्ट फूड सेंटरला गेलो फक्त कॉफी प्यायला. आणि याला तर पिझ्झा खायचा होता, मग पिझ्झा आणि फ्रेंच फ्राईज त्याच्यासाठी घेतले आणि आम्ही कॉफी पिलो. दुपारचं जेवलेलं होतं लग्नात, मग संध्याकाळी भूकच लागलेली. आणि नंतर यांना म्हटलं चला आपण फोटो काढूया असा पोजमध्ये, हातावर मेहंदी आणि हिरव्या बांगड्या, प्लीज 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 करून.